नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण छान मस्त असं उन्हाळा चालू आहे आता, त्याच्यामुळं पोटाला थंडावा देणारी बनवणार आहे आपण सोलकडी बनवणार आहे. हे बघा, सोलकडी बनवण्यासाठी हे एक नारळ आम्ही वल्ला नारळ फोडून छान मस्त बारीक खिसून घेतलेला आहे. आणि ही काय म्हणतात रे आधी, कोकम कोकम आम्ही ही भिजायला भिजत टाकलेला आहे.
कोकम
बघा, बघू शकता तुम्ही. आम्ही कोकणात गेलो होतो तेव्हा आम्ही चांगलं मस्त असं ओरिजिनल कोकम घेऊन आलेलो होतो. आता आम्हाला हे बरेच दिवस गेलं, आम्ही भाजीला वगैरे सांबरला वापरायचं ही कोकम. हे बघा, आता ह्याला आम्ही भिजत ठेवलेलं आहे. आणि हे बघा, त्यासाठी घेतलेले आहे दोन हिरव्या मिरच्या आणि ही थोडंसं मस्त आपल्या सोलक सोलकडीला आपल्या कलर येण्यासाठी ही बीट वापरणार आहे आपण, थोडासा मस्त छान पिंक कलर येण्यासाठी. आता हे घेतलेलं आहे आपण मिक्सर. आपण मिक्सरमध्ये आपलं खोबरं, ह्या दोन हिरव्या मिरच्या आणि ही बीट सुद्धा आपण ह्याच्यातच टाकून वाटून घेणार आहे.
साखर जबरदस्त.
आणि आणि आपण थोडंसं एक चमचा जिरे टाकणार आहे. जिरेचा वापर थोडा जास्त करायचा आहे आपल्याला. आणि ही एक चमचा साखर टाकणार आहे आणि आपण अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आणि नंतर आपण आणखीन चव चवीसाठी परत मीठ टाकू शकतो. आणि आपण छान आता ही सुद्धा आपण यातच टाकणार आहे. आपण हे कोकम मस्त असं छान भिजवलेलं आहे, थोडंसं गरम पाण्यात टाकलं होतं त्याच्यामुळे चांगलं भिजलेलं आहे. आणि हे पण आपल्याला ह्यातच टाकून घ्यायचं आहे. मस्त अशी छान आपल्या पोटामध्ये उष्णता वगैरे झालेली उन्हामुळे होती. आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान मिक्सरमधून बारीक एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बघा, आपण छान मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे एकदम मस्त. कलर सुद्धा किती छान आलेला आहे आपल्या कोकममुळं आणि बीट टाकल्यामुळं कलर मस्त असं पिंक कलर आलेला आहे गुलाबी आपल्या सोलकडीला. आता आपण एक पातेलं ठेवलेलं आहे आणि ही छान मस्त सुती कपडा आपण घेतलेला आहे, स्वच्छ कपडा एकदम. आणि आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे.
मस्त वास तर एवढा छान येत आहे एकदम. उन्हाळ्यात कधी मध्ये अशी सोलकडी जर पिली तर आपल्या पोटातली उष्णता वगैरे कमी होते आणि उष्णतेपासून होणारे आजार होणार नाही आहेत आपल्याला.
राहिलेलं फेकून नाही द्यायचं. ही राहिलेलं
आता हे आपल्याला अजून एकदा आपण ही करून घेणार आहे, गाळून घ्यायचं आहे आपल्याला.
फेकून द्यायचं नाही, फेकून नाही द्यायचं.
आणि ही खोबऱ्याचा जो खीस आहे ही राहिलेला आता चोथा राहतो, त्याचा आपण काही वापर करू शकतो भाजीत वगैरे म्हटलं तरी. आपल्याला आता हे चांगलं मस्त गाळून घ्यायचं आहे. परत एकदा मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि प्लेटमध्ये भरून आधीला खायला द्यायचं आहे.
भाजीत नाही घ्यायचं सांग.
भाजीत नाही फेकून द्यायचं आता.
एकदा दोनदा तीनदा वाटा.
एकदा दोनदा फक्त मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, त्याच्यामध्ये काही राहत नाही, भाजीला पण काही चव लागणार नाहीये. आणि मग आपल्याला ही अजून एकदा दोनदा आपल्याला मस्त ह्याचा रस काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला ही चोथा फेकून द्यायचा आहे. थांबा, असं केल्यावर होत नाही काहीच, थांब.
हम्म.
बघा आता मस्त असं प्रकारे आपल्याला छान पिळून घ्यायचं आहे. दूधले दूधले ते बघा मस्त असा एकदम छान गुलाबी कलर आलेला आहे आपल्या सोलकडीचा.
हम्म. हळू
बघा आम्ही कोकणात गेलो होतो, उन्हाळ्यातच गेलेलो आम्ही, मे महिन्यात गेलो होतो. तेव्हा प्रत्येक जेवणाच्या वेळेस पहिला सोलकडी असायची, वाटी पहिला सोलकडीची असायची आपल्या ताट थाळीमध्ये, ताटात आपल्या. तिकडं खूप जास्त प्रमाणात सोलकडी बनवतात आणि खातात पण, प्रत्येक जेवणामध्ये आपले देतात पण ती बनवतात पण जास्त. हे बघा काही सुद्धा निघालं नाही त्यात आता म्हणायला गेलं तर, पण तरी पण आपण एकदा पाणी घालून थोडंसं हे करूया. एकदम स्वच्छ निघालेलं आहे सगळं. अजून एकदा आपण मिक्सरमधून ह्याला थोडं पाणी टाकून मस्त फिरवून घेऊया थोडंसं अजून. आपल्या इकडं महाराष्ट्रात जास्त नाही बनली जात सोलकढी, पण नारळ असतातच आपल्याकडं. नक्की तुम्ही पण बनवून प्या, बघा छान वाटतं. आणि आपल्या पोटाचे वगैरे अपचन ही असं असतं ना, त्याचा एकदम चांगला फायदा होतो आपल्याला. किती मासे मटण काही खाल्लं तरी सोलकडीवरून पिली ना एकदम मस्त अन्न आपलं जिरतं. हा बस झालं पाणी. त्याच्यामुळं तिकडं जास्त मासे खाल्ले जातात, म्हणून तिकडं सोलकडीचा जास्त वापर करतात असं वाटतं मला तर.
चला आपण एकदा अजून हे करून घेऊ. वाटायचं का असंच घ्यायचं गाळून? परत एकदा मिक्सरमधून काढू आपण, थोडंसं राहिलेलं आहे ते. मिक्सरमध्ये हे केलं होतं, आता एकदाच आपण हे करू. सगळं चमच्याने हे करून घ्यायचं बाळा. हां, आम्ही जास्त पाण्याचा वापर केलाच नाही एवढा जास्त. मस्त अशी आपल्या खो खोबरं वल्ल्या खोबऱ्याचाच मस्त रस निघालेला आहे. आणि बघा मस्त अशी आपली सोलकढी तयार झालेली आहे. ते पण घ्यायचं आधी लगेच, ही बाजूचं घ्यायचं होतं की परत एकदा वेगळं हे करणार आहेस का? बस बघा चांगलं मस्त सगळं गाळून झालेलं आहे. बघू शकताय किती छान कलर, तर किती छान मस्त पिंक कलर आलेला आहे आपल्या कढीचा, एकदम छान. हे बघा आपण अजून राहिलेलं ते पण हे करून घेतलं होतं आणि मीठ थोडं टाकलं होतं, पण थोडंसं मीठ कमी वाटतंय, परत मी अर्धा चमचा मीठ टाकत आहे. आणि हे बघा हे याचा ना हे बघा अशा प्रकारे एकदम आता याचं काय कामच नाही एवढं, म्हणजे पूर्ण चोथाच राहिलेला आहे. आता हे फेकूनच द्यायचं आहे आपल्याला. मस्त अशी बघा सोलकढी आज आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना टाका, पुदिन्याने अजून छान टेस्ट पण मस्त येईल आणि छान पुदिना पण मस्त गार असतो. हे बघा आता आपण सोलकढी घ्यायला लागलेलो आहे पिण्यासाठी, जेवताना वगैरे सोलकढीचा आपण जेवणात वगैरे वापर करू शकतो. मग आजची ही मस्त अशी छान कोकण पद्धतीची सोलकढी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणखीन आमचं काय चुकलं याच्यामध्ये काय टाकायचं विसरलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आम्ही अशा पद्धतीने आता बनवलेली आहे आज आम्ही सोलकढी. मग हा व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा, चॅनल नवी असेल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. बघू शकता तुम्ही बघा किती छान कलर आलेला आहे आणि पुदिना वगैरे मस्त वरून टाकला तर आणखीन मस्त छान अशी सोलकढी होती. अशा प्रकारे बनवलेले आहे. नक्की मला मैत्रिणींनो मी कोकणातून बघत असाल तर याच्यामध्ये आणखीन काय टाकायचं नक्की मला कमेंट करून सांगा. बाय मैत्रिणींनो, धन्यवाद. माझे या व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.